मैत्रिणो नमस्ते, कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, सर्वांचं स्वागत आहे. कुठं गेली तेस?
कुठून नाही केस सुकवायला सुकवायला लावलं गेलं
अ सरस्वती पण आली बघा, कशी केस सोडून <laughs>
तर काय ओले आहेत.
ओले आहेत, धुतले म्हणून. हे घ्या, नेऊन ठेव. उडीद थोडेसे मी साफ करून घेतले, हे बघा. त्याचे मी आता बनवते.
काय तर केलं आहे सर.
काय बनवते? हां, डाळ बनवते मस्तपैकी, डाळ बनवते मस्तपैकी. तर मी दळून घेते त्याला. मग सरस्वती बाई, सरस्वती बाई आमची दोन दिवस नाही गेले शाळेला, आज पण नाही गेले, काल पण नाही गेले. सरस्वतीच्या पप्पा थोडासा बिझी होता म्हणून नाही गेले. सरस्वतीला सोडायला कोणीच नाही ना, सरस्वती सोडायसाठी कोणीच नव्हतं म्हणून सरस्वती गेली नाही. <laughs> तर इथे बसले मी, आता डाळ बनवून घेते, बनवून ठेवते डाळ. जेव्हा मन पडले डाळ खायला तेव्हा मी खाऊ शकते बनवून.
कोण केस सुकवा सांगत असतो तिकडे उन्हात होतो तिकडे.
इकडे सरस्वतीचे पप्पा आहेत, सरस्वतीला विचारतात कुठे गेलेले ना सरस्वती.
हो.
आणि एवढा मोठा कॅडबरीचा बॉक्स सरस्वतीने एकटीने खाऊन टाकले. <laughs> नाही खाले नाही, टिक्का आहे ते सरस्वतीने नाही खाले. हे कसेच आहे,
ते वेफर
नेऊन दाखव पप्पाला कसेच आहेत. पण एवढे घेतले मी उडीद, मस्त असे साफ करून घेतले बघा, ते मस्त वाटतात. इह पडले खाली.
भुकी पायाला चला. इकडे बघा. हे बघा.
मस्त डाळ बनवून घेते मी.
इथे मी उडदाची डाळ बनवून घेते मस्तपैकी असे. एका कपडा अंथरले खाली आणि त्याच्यावरती बनवते डाळ. ती पण डाळ बनवल्या आणि माणूस आले कोणीतरी, त्याला मग देऊन टाकले ते डाळ मी. त्याला मी उडीद देत होते, तर ते बोलले मला डाळ बनवलेली डाळच द्या, तर मी डाळ देऊन टाकले आणि उडीद मग मला ठेवले. बाकीचे होते थोडेसेच घेतले होते मी डाळ बनवायसाठी, माझ्यासाठी बनवत होते डाळ. तर बनवून झाले डाळ आणि माणूस पण एक आले होते, तर मग ती डाळ मी त्याला दिली. आमचे घरचंच होतं माणूस, तर त्याला बोलले उडीद घेऊन जा, तर बोलले उडीद नको देऊ, डाळ बनवलेली तीच दे मला. तर मी त्यांना देऊन टाकले. नंतर मग मी एका दिवशी परत बनवणार माझ्यासाठी डाळ. तर इथे मी बनवून घेते डाळ पटपट असे.
तर इथे माझी डाळ बनवून रेडी झाले, बघू शकता. मी बनवून घेतले डाळ, उडीदची डाळ बनवली मी, मस्त असं बनवून घेतले. कपडा एक अंथरला आणि त्याच्यावरती बघा. हं झाले बनवून. एवढी डाळ मी बनवले मस्त असे बनवून रेडी. डाळ
तर इकडे आणलेले आहे बघा डाळ.
सुपामध्ये वतते मी ना, वाखरून घ्यायला लागेल.
हम्म.
आले. हम्म. तर ते दगडी आहेत असा निसायला तर हा हे होडच निसलं तर दगडी.
दसे दगडी शिरला.
उडदाची डाळ बनवून रेडी झाले. तिकडे गरम पाणी पण ठेवले आंघोळीला आणि इकडे सरस्वती जेवते जेवते सरस्वती. दुपारी जेवले नाही मी पण, सरस्वतीच्या पप्पा पण नाही जेवले आणि सरस्वती आता लागले जेवायला. आम्ही संध्याकाळीच जेवणार आता.